हा, दोन हजार एकोणीस साली आम्हाला कर्ज, व्यवसायासाठी कर्ज लागत होतं. कर्जासाठी आम्ही अजित मल्टी अजित नागरी पतसंस्था जी माजी आमदार अशोक टेकवडे यांची आहे त्यांच्याकडे कर्ज मागण्यासाठी गेलो, तर त्यांना कर्ज मागणी सव्वीस आणि अठ्ठावीस मार्च रोजी आम्ही दोन अर्ज केले. ते अर्ज आमचे मंजूर होऊन आमचे चाळीस आणि पंचवीस लाखाची कर्ज मंजुरी झाली. तीस मार्चला आमचे गहाणखत बी झालं आणि त्यानंतर पैसे जे फर्मच्या अकाउंटला यायचे होते ते पैसे काय आले नाहीत आंध्रा बँकेच्या हडपसर शाखेत. तिथून पुढं आम्ही बरेच वेळा त्यांची चौक मागणी केली, पण त्यात काय ते आज उद्या आज उद्या करून टाळाटाळ केली. नंतर आम्ही थोडे दिवस शांत राहिलो आणि आणखी काही दिवसानंतर आम्हाला जप्ती ताब्याच्या नोटिसा यायला लागल्या. त्यावेळेस आम्ही चौकशी केली असता आम्हाला त्यांनी पेपर मागितले, ते पेपर दिले नाहीत. मग आम्ही माहितीच्या अधिकाराखाली कलेक्टर ऑफिसवरून ते पेपर मागवले, तर त्या पेपरचा अभ्यास केल्यानुसार आम्ही कर्ज मागणी सव्वीस आणि अठ्ठावीस मार्चला केली होती, पण आमची कर्ज मंजुरी पंधरा मार्च दोन हजार एकोणीसला ठराव क्रमांक चार संचालक मंडळाच्या यातच मंजूर झाला होता. मग तिथून पुढे तिथं आमच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली. त्यांनी ते पैसे जुन्या एक कर्ज खात्यात कसली संमती न घेता त्यात ट्रान्सफर केले. ट्रान्सफर करून ते खाते सुद्धा क्लोज नाही केले आणि त्या खात्यांचा आत्ता त्यांनी निलाव काढलाय. ज्या खात्याला साडेचार पाच लाख रुपये बाकी होती त्या खात्याचा आता निलाव काढला की त्याच्यावर तीस बत्तीस लाख रुपये बाकी दाखवून आणि पावणे तीन कोटीची जमीन पासष्ट चौसष्ट लाख पन्नास हजाराला त्यांनी विकली. आता हे असा मला प्रश्न पडतो माझ्यासारख्या एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाला की सर्व सरकारचं म्हणणं की बेरोजगार तरुण शेतकरी पुत्रांनी उद्योजक व्हावे, पण हे उद्योजक होताना आम्हाला अर्थशास्त्रात किंवा बाकीच्या कागदपत्रात आम्ही खूप अडाणी आहोत. तर याचाच हे लोक जे माजी आमदार आहेत अशोक टेकवडे झाले, त्यांचे पुत्र झाले, त्यांची मिसेस झाली, परत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष का उपाध्यक्ष आहेत ते वेल्हेकर, हे संचालक मंडळ हे सगळं आमचा फायदा घेतात का असं वाटायला लागले की सहकाराच्या नावाखाली खाजगी सावकारकी करून उद्योजकांना हे संपवायचं काम चालू आहे यांचं. <clears throat> आणखी हे लोक धमक्या बी देतात की आमच्या मागं सत्ता आहे, मुख्यमंत्री आहे, तुम्ही आमचं काही करू शकत नाही. ह्या पद्धतीने धमकवण्याचं म्हणजे आमच्याच जमिनी लुबाडायच्या आणि आम्हालाच परत धमकवायचं. हे कुठला न्याय आहे? कसं जगायचं आणि कसं काय व्हायचं? हे टोटल आणि स सहकारी विभागातले सगळे अधिकारी सुद्धा पैसे घेऊन किंवा कसं असेल तसं ह्यांच्या बाजूने निर्णय देतात. आम्ही तिथं सुनावणीला गेलो की आम्हाला बाहेर हाकलून लावतात. एक दोन वेळा गेले, तिसऱ्या वेळेस त्यांच्यासारखा निर्णय. कुठलीही शहानिशा कागदाची करत नाहीत. काय परिस सत्य परिस्थिती काय त्याची कसलीही हे न करता जे त्यांना पाहिजे तसे ऑर्डर देतात. वसुली दाखला काय असेल ते सगळं. हे आता हे सगळी शेतकऱ्यांची पिळवणूक कशी थांबणार आहे? आणि आज माझ्यासारखे असंख्य या अशोक टेकवड्यांच्या संस्थेत अजित मल्टी आणि अजित नागरे हजारो जणांची पिळवणूक झालेली आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की ह्या दोन्ही संस्थेची आता त्यांनी तिसरी एक संस्था चालू केली अनुसया मल्टी स्टेट म्हणून, आणि सगळ्याचे एकच हेड ऑफिस आहे, एकच केबिन आहे, चेअरमन बी संस्थापक एकच आहे, सगळं सगळं एकच आहे यांचं. आणि त्यांचे सगळे या संस्थांची या दहा पंधरा वर्षाची टोटल सगळी चौकशी लागली पाहिजे, जे कर्ज प्रकरण आहे त्याची बी आणि निलाव प्रक्रियेची बी, कारण हे रुपयाचे दहा रुपये घेत आहेत. एवढंच माझं सांगणे आणि आम्हाला न्याय मिळावा ह्याच्यात. माननीय न्यायालयामुळे तरी आम्हाला काहीतरी स्टँड भेटला, नाही तर आम्हाला आज रस्त्यावर यायची वेळ झालेली होती. आज काहीच राहत नाही, राहायला घर सुद्धा राहत नाही. अशी कितीतरी लोक आहेत आमच्याच गावात, अशी लोक आहेत की राहायला जागा नाही ठेवली त्यांनी. एवढंच माझं सांगणं आहे.